हॅलो.
बोल की.
सावऱ्या.
हो. बोल की.
जेवला का?
जेवलं, तू केलं का जेवण?
हो, जेवण करूनच बसलो बघ.
आता तर जेवण आलोय. ऍड होत नव्हतो आधी.
होय. नाही ना, लय वेळा रिक्वेस्ट टाकली.
काय सांगते काय माहिती. मी यार माही केलं, बाहेर पडलो आणि परत ऍड झालो.
आणि हा. आणि टू जॉईनच म्हणायचं सारखं.
काय तर होत असेल त्याला मधनं.
माहित. मला इथं रेंजचा प्रॉब्लेम गोट्यावर.
तुला इथं रेंज येत नाही का?
हो, गोट्यावर आल्यावर रेंजच येत नाही. गोट्यातनी बाहेर पाय.
ना आता कुठल्या मैदानात?
आता मुसराव ड्रायव्हर नियोजन करताल तवा.
मुशरफ ड्रायव्हर किंग सोन्या भाऊ.
हा. सोन्या मामू.
सोन्या मामू. आता 31 ला चाललंय नियोजन.
हा.
तिकडं मैदान आहे ना कुठेतरी, पाच जास्त मोठं मैदान आहे मला वाटतं तिकडं.
अरे तुम्ही नागे आयडी कशाला खोलली, रिप्लाय देत नाही. कधी नाही दिला रिप्लाय.
जाऊ दे कमेंट वाले. काय बरं म्हणत होतो, अरे ती मेन्शन बिन्शन करतात आणि प्रश्न विचारत बसतात लय.
हम्म.
त्यांना रिप्लाय नाही करत. एक मेसेज येतो तिथं त्या ह्याला इंस्टाला.
तर काय.
कराडला बघ मैदान आहे आता मोठं 31 तारखेला.
हा.
त्याला येणार डायरेक्ट. 26 ला वाटतं यावं, पण हाल हात्यात आहे घालत्यातले.
हम्म.
मुंबईला.
हो, मुंबईला.
त्यात गाठ लय अवघड होईल.
मुंबईला हाल हाल कशाच होत तर.
इथनं जाऊ तर हाल होत्यात, तिथं नाहीत का हाल होत.
गब्बत जरा. ओमकार मोरे भावा, तुला कोण काय बोललं नाही. तू लाईव्हला नाही जॉईन झाला तरी चालेल.
बस झाला.
हम्म.
रेडी जहाल आहे जहाल, जाऊ दे, काही रिप्लाय देऊ नको त्यांना. 31 ला यायचं बघ भावा.
आज बघ की किती शांत उभा आहे.
हा थांबला लागा शांत, बघतोय बघ. अरे त्या दिवशी पुस्तकात आलो ना तेव्हा मारत नव्हता ह्यो काहीच कोणाला.
हा.
मैदानात मारत नाही का ह्यो कोणाला?
नाही नाही.
सगळी त्याला हात लावत होती, कोण पण येऊन धरत होते त्याला फोटो काढाय.
आता हे कोण आहे? हा तूच आहेस होय.
नाना गेलेत गावात.
नाना गावात, नाना गावात गेले भावानं, आल्यावर दाखवतो. नाना गावात गेलेत. हे दुसरी नानाची आयडी कोणाची?
अरे लय नानांच्या नावाच्या आयडिया झाल्या त्या.
ते दुसरे कोणाची आहे काय माहित. या आज्या पण पोस्ट करा ना काय.
अरे 4 ते 5 नावाच्या आयडिया झाल्या त्या, त्यांना मेसेज रिप्लाय पण देणार ती.
नाही तर रिप्लाय देत.
हम्म.
मेसेज करून ठेवले मी कधीच त्यांना.
मी पण सगळ्यांना केलं तर पण कोणच रिप्लाय देत नाही.
रिप्लायच नाही देत. नाना गावात गेलेत. म्हणजे मल्हार.
अभय दादा.
हा, भावाला आपला भावा. आता बघ व्ह्यूज कसे वाढतात बघ आता बघ. भाव आल्या म्हणले व्ह्यूज वाढणार आपल्या.
का गरीबाच्या मागे लागला?
<laughs> व्ह्यूज वाढणार रे दादा. ए, कुठं बसलाय दुकानात होय?
गावात.
तोंड दाखव.
लाईट ना.
हायच गोरा दिसतीस.
लाईट नाही तर.
जेवला का राबे?
आत्ताच जेवून गावातच आलो.
हं. काय म्हणते ऐक माझं.
मालक नाग्या कोणत्या मैदानात येणार आहे? परफेक्ट नियोजनाचा बादशाह.
ए ठेवू कर, करू का बंद? चार्जिंग ना फोन मध्ये कसलं.
कर कर.
जेवण केलं का?